आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून गोंदियात सर्जन असोसिएशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात गोंदिया जिल्ह्यातील साठ रक्तदात्यांसह डॉक्टरांनी देखील रक्तदान केलं. महाराष्ट्र शासनानं घरगुती वीज वापराकरता प्रीपेड मीटरची घोषणा केली, मात्र अद्यापही त्याबद्दलचा जी आर काढला नाही असा आरोप करत गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं गोंदिया शहरातील प्रशासकीय इमारतीत नुकतीच निदर्शनं करण्यात आली. शासनानं तात्काळ जी आर काढला नाही तर काँग्रेसच्या वतीनं राज्यभरात आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला. गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसंच मदतनीस यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार साहसराम कोरोटे यांनी आमगाव शहरात संवाद शिबिराचं आयोजन केलं होतं. सरकारचं अधिवेशन लवकरच मुंबई इथं होणार असून आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसंच मदतनीसांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे असं ते म्हणाले. सेवकांची मानधनवाढ तसंच पेन्शन आणि अंगणवाडीमध्ये भौतिक सुविधा जसं वीज आणि पाणी यासारख्या समस्या आमदारांसमोर नागरिकांनी व्यक्त केल्या. गोंदिया शहरातील काही युवक युवतींनी मिळून अठरा जून दोन हजार सतराला दर रविवारी सायकल चालवण्याचा संकल्प केला आणि त्याद्वारे संडे सायकलिंग ग्रुपची निर्मिती करण्यात आली. अविरतपणे या ग्रुपद्वारे एक दिन सायकल के नाम असं ब्रीद वाक्य घेऊन सात वर्षांपासून सायकल चालवा, पर्यावरण वाचवा आणि आरोग्य सुदृढ ठेवा हा संदेश दिला जातो आहे. सायकल चालवण्याच्या उपक्रमाला सात वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रचित नायर यांनी सुद्धा सायकल चालवण्याच्या या उपक्रमामध्ये सहभाग घेत स्वतः सायकल चालवत नागरिकांनी सायकल चालवण्याचं आवाहन केलं. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव आणि सालेकसा तालुक्यात सोळा जूनच्या संध्याकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड झाली, तर आमगाव तालुक्यातील जामखारी इथं वादळामुळे घरावरील छत उडाल्यानं नागरिकांचं नुकसान झालं. अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्या तर रस्त्यावर झाडं पडल्यानं वाहतुकीला देखील अडथळा निर्माण झाला होता. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता संपूर्ण राज्यभर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. अशातच नाना पटोले यांनी सूचक वक्तव्य केलं असून अनेक लोक काँग्रेसच्या वाटेवर आहे असं ते म्हणाले. त्यानंतर सध्या भाजपामध्ये असलेले आणि दोन वेळा शिवसेनेकडून आमदार असलेले रमेश कुथे यांच्या घरी मध्यरात्री भेट दिल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जम्मू काश्मीरमध्ये मागील आठवड्यात दहशतवाद्यांनी भाविकांच्या बसवर गोळीबार करून हल्ला केला. यात दहा भाविकांचा मृत्यू झाला. याच घटनेच्या निषेधार्थ गोंदियात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं दहशतवाद्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यात अहिंसक अंगुलीमाल या महानाट्याचं आयोजन प्रथमच नवेगाव बांध इथं करण्यात आलं. सोबतच बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि यात हजारो बौद्ध बांधवांनी धम्म परिषदेला तसंच महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली. त्याला.
भगवान गौतम बुद्ध यांचा जीवन परिचय सर्वसामान्य लोकांना व्हावा, तसंच त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन लोकांनी जीवन जगावं या हेतूनं या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे जवळपास एकोणतीस हजार नऊशे त्र्याहत्तर मतांनी निवडून आले. भंडारा गोंदिया लोकसभा जागेकरता एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ला मतदान झालं होतं. महायुतीच्या वतीनं भाजपातर्फे सुनील मेंढे यांना दुसऱ्यांना उमेदवारी देण्यात आली होती. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोहळी इथं अंगणवाडीत मुदतबाह्य पोषण आहार पुरवठा करण्याचा प्रकार उघडकीस आला. ही बाब गावातील नागरिकांच्या लक्षात येताच याची माहिती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून महिला बालविकास अधिकारी यांना देण्यात आली. असा पुरवठा करणाऱ्या कंपनीच्या विरोधात कारवाईची मागणी नागरिकांनी केली. भंडारा जिल्ह्यात कुपोषणाचं प्रमाण वाढत चाललंय. भंडारा जिल्ह्यात एक हजार दोनशे बावन्न अंगणवाडी असून जिल्ह्यात तीव्र कुपोषित सत्याहत्तर बालक आहे, तर मध्यम कुपोषित चारशे एकोणतीस बालक आहे. जिल्ह्यातील कुपोषित बालकांचं प्रमाण कमी व्हावं म्हणून बालविकास विभाग वेगवेगळ्या योजना राबवत आहे. पालकांनी सुद्धा बाळांची काळजी घेणं गरजेचं आहे असं आवाहन करण्यात आलंय. भंडारा जिल्ह्यात सध्या रोजगार हमीची कामं सुरू आहे. मात्र रोजगार सेवकांनी आपल्याच ओळखीच्या नात्यातील अकरा लोकांची बोगस हजेरी लावली. याची माहिती होताच गावातील नागरिकांनी खंड विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि दोषींवर कारवाईची मागणी केली. आताच आपण ऐकलं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.